नमस्कार, Maharashtra Yojana corner मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की महिलांसाठी अशा पाच योजना ज्या त्यांना स्वतःचा व्यवसाय देखील सुरू करणार आहे. या योजनेच्या माध्यमातून ते कर्ज मिळवून स्वतःचा व्यवसाय देखील सुरू करणार आहे. चला तर आपण आता बघूया. महाराष्ट्रामध्ये महिलांसाठी अनेक योजना आहेत. या योजना महिलांच्या आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिक विकासासाठी मदत करतात. या योजनांपैकी काही प्रमुख योजना आपण बघणार आहोत. Mahila udyogini Yojana. या योजनेत महिला स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी तीन लाख रुपयापर्यंतचे कर्ज आणि तीस टक्के अनुदान मिळते. दुसरी जी योजना आहे ती म्हणजेच की महिला सन्मान बचत प्रमाणपत्र योजना. ही योजना महिला बचत करण्यासाठी, आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी या योजनेत दोन वर्षासाठी निश्चित व्याजदर जास्तीत जास्त दोन लाखापर्यंत रुपयापर्यंत ठेव मिळते. तिसरी जी योजना आहे तीच म्हणजेच की सुकन्या समृद्धी योजना. ही योजना मुलींच्या शिक्षणासाठी आणि लग्नासाठी आर्थिक सहाय्य पुरवते. चौथी जी योजना आहे ती म्हणजेच की प्रधानमंत्री उज्ज्वला योजना. या योजनेत गरीब कुटुंबातील महिलांना मोफत एल पी जी कनेक्शन दिले जाते. पाचवी जी योजना आहे तीच म्हणजेच की महिला समृद्धी योजना. ही योजना चर्मकार समाजातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल महिलांच्या विकासासाठी आहे. मग तुम्हाला या योजना जर आवडले असतील, अर्ज करायचे असतील व सेपरेट माहिती हवी असेल स्पेशल, तर मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला या योजनेची संपूर्ण माहिती पाहिजे. धन्यवाद.